मिनेश पानसरे या राजपूत इलेव्हनच्या गोलंदाजाने सर्वोत्कृष्ट कामगिरी करत क्लासिक शिवसागर संघाच्या फलंदाजांचे बळी मिळवले व फलंदाजीतही चमकदार कामगिरी करत बत्तीस धावा केल्याने या स्पर्धेचा सामनावीर व मॅन ऑफ the series हा पुरस्कार पटकवला. तर क्लासिक शिवसागर संघाचा फलंदाज सलमान कागदी याला या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाजाचा पुरस्कार देण्यात आला. तर राजू पाटे या राजपूत इलेव्हनच्या खेळाडूला उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार देण्यात आला.
हो, या दरम्यान रिव्हर्स फटका मारण्याचा जो जो मात्र प्रयत्न केला गेला. एक डॉट बॉल, निर्धाव चेंडू जो मात्र असणार आहे. षटक क्रमांक मैदानाच्या पहिले संपलं गेलं. दहा फलकावर धावा नऊ धावा ज्या मात्र लागल्या गेल्या.
दीपकदादा परदेशी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. ओव्हर टू
या दरम्यान अमोल बागवतच्या बाजूला अप्रतिम फटका, सद्दाम चेंडू खाली झेल झाला आणि फलंदाज बाद. अमोल भागवत बाद.
आपलं शहर आपला आवाज, हाक तुमची साथ आमची.
ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपल्या मोबाईलवरती सुद्धा आपण या आपल्या आवाज चषकाचा आनंद घ्या. Over to comedy box.
पुन्हा एकदा यासीन. हो, या दरम्यान निमेश पानसरेच्या बॅट मधून निघालेला पॉवरफुल बुलंद फटका, नशान चेंडू सरळ सीमापार चौकार. या चौकारासाठी मात्र दीपेश सिंग परदेशी यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक असणार. अप्रतिम फटका निमेश पानसरे. पुन्हा एकदा मोहसिन. हो, या दरम्यान टाकला गेले चेंडू. गणेश जाधव उर्वरित कामकाज पूर्ण करतोय. डॉट बॉल, निर्धाव चेंडू, सोळा धावा धावफलकावर, दोन बाद सोळा. हो, या दरम्यान बिग हिट करण्याचा प्रयत्न, एक धावची मात्र घेतली गेली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय की काय, नकार जो मात्र असणार आहे. एका धावेवर समाधान मानलं गेलं. सतरा धावा ज्या मात्र लागल्या गेलं. पुन्हा एकदा आनंद गोलंदाजी मार्कवर मात्र सज्ज. फुलटॉस चेंडू आहे, निमेश पानसरे फुल जे मात्र केलं गेलं. चेंडू खाली क्षेत्ररक्षक होतो, एक सिंगल घेतले गेले अभिजित शिरतर. सुरेख प्रकारचे क्षेत्ररक्षण जे मात्र पाहायला मिळतं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, राजू पाटेचा नकार. जेमतेम सात ते पासष्ट धावा जे मात्र धावफलकावर लावणं गरजेचं. फायनलचा अंतिम सामना, दबाव जो मात्र प्रेशर कशा प्रकारे हँडल केला जातोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आनंद. ओ निमेश पानसरे या दरम्यान अप्रतिम फटका मारला गेला. चेंडू खाली विशाल रोकडे येतोय, चेंडू कव्हर करतोय, तोपर्यंत मात्र घेतले गेलेले एक सिंगल.
एक धाव जे मात्र असणार एका धावेच्या मदतीने संघ धावसंख्या वीस या धावसंख्येवर जाऊन पोहोचली गेली. षटक क्रमांक मैदानाच्या तिसऱ्या चालू आपल्या कोट्यातील अंतिम चेंडू टाकण्यासाठी सज्ज. अभ्या कशा प्रकारची कामगिरी केली जाते. आनंद मोरवे ओ या दरम्यान सुरेख प्रकार चेंडू तितका सुरेख फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षकत्व पुन्हा एकदा अभिजित शिरतर एक सिंगल भेटली गेली. एका धावेच्या मदतीने संघ धावसंख्या षटक क्रमांक मैदानाच्या तिसरं संपलं गेलं. बावीस धावा धावफलकावर लागलं गेलं. किरण गुंजाळ निमेश पानसरेसाठी अभ्या कशा प्रकारची कामगिरी आहे पुन्हा एकदा. ओ या दरम्यान टाकला गेले चेंडू गणेश जाधव आईचं कलेक्शन खराब जे मात्र पाहायला मिळतं. एक सिंगल
नारायणगावचे असणारे दोन्ही खेळाडू गुरुवारी रापा सबनीस विद्यामंदिरावरती रोजचा सराव या दोघांचा आहे, त्यामुळे एकमेकांचे डावपेच माहिती आहे. निमेशसाठी हा चेंडू आपण पाहिला, हळूवारपणे खेळला गेला. स्क्वेअर लेग पंच राजू डावकर जे आहे त्यांच्या उजव्या बाजूला चेंडू पोहोचतोय. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल मोहसिन सय्यद त्रिगण चेंडूवरती आलाय. एक धावेल आणि एका धावसंख्येने आपण पाहतोय धावफलकावरती धावसंख्या पंचवीस धावा आपल्या ज्या पाहायला मिळतात. या क्रिकेटच्या स्पर्धेच्या दरम्यान पाटील साहेब कसं वाटते क्रिकेटची स्पर्धा पाहिलं?
खेळाडूंना जे आपला आवाज यांच्या माध्यमातून.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवर सुमित भुजबळ चा खरपूस समाचार मैदानाच्या पाहायला मिळतो. पुन्हा एकदा सुमित भुजबळ ओ या दरम्यान टाकला गेलेला चेंडू सुरेख चेंडू तितका सुरेख फटका चौकार चार धावा अप्रतिम फटका.
हा आहे आपला आवाजचा खणखणीत चौकार.
धन्यवाद डीजे, धन्यवाद धन्यवाद. या चौकारासाठी हितेश शेठ गांधी यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक.
खूप मोठा आक्रमण अगदी आपण पाहतोय. दोन षटकार एक चौकार लावला गेलाय सुमितला आणि क्लीन बोल्ड. फलंदाज तयार आहे, गोलंदाज मार करते. उजव्या हाताने मारा करेल निमेश पानसरे. गणेश जाधवसाठी या दरम्यान चेंडू आहे. चेंडू मात्र खेळण्याचा प्रयत्न केला जाईल मिडांच्या दिशेने. त्या दरम्यान अगदी आपण पाहतोय गोलू परदेशी चेंडूवरती आलाय. पहिला चेंडू डॉट आहे. आपण पाहतोय निमेश तयार पुन्हा एकदा आपला आवाज चषकातला शेवटचा दिवस, शेवटचा सामना. हो हा चेंडू आपण पाहिला, स्क्वेअर लेगला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक उतरवरती असेल, क्षेत्ररक्षक चेंडूवरती आलाय. एक धाव घेतली जाईल, दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न करतोय आणि पाहता पाहता गणेश जाधव दोन धावसंख्येने आपलं खातं खोलते. कौतुक करेल मी शिवसागर क्लासिक रायडर संघात. कुकडी प्रीमियर में भी आप कॉल बैक पे थे. हो हा चेंडू या दरम्यान खोलबा टप्प्याचा आहे, धाव घेण्याचा प्रयत्न केला जाईल. आनंद या दरम्यान वास्तविक पाहूया आणि आनंद मोडवे.
राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा प्रत्येक क्षेत्रात आपला आवाज आपल्या सोबत.
समीर भाऊ भगत नगरसेवक जुन्नर नगर परिषद यांच्या वतीने सुद्धा पाचशे रुपये मिळणार आहे. गणेश जाधव या दरम्यान चेंडू हवेत असेल, पाहूया झेल झालाय. गणेश जाधव सुद्धा या झेलसाठी पाचशे रुपया.
अन्यायाविरोधातल्या संघर्षाचा, सामान्य जनतेचा
आवाज न बदलता
न घाबरता
निर्भीडपणे सत्याची बाजू मांडणार.
आपलं चॅनल आपला आवाज.
हो, हा चेंडू हळूवारपणे खेळला गेला. सलमान आजच्या दिवसभरामध्ये लागोपाठच्या दोन सामन्यात मॅन ऑफ the match किताब घेणारा सलमान, तोच सद्दाम. दहा फलकावरती धावसंख्या आपण पाहतोय ती आहे. गोलंदाज तयार पुन्हा एकदा उजव्या हाताने मारा करेल निमेश तो भाऊ. हो, हा चेंडू या इसे कहते सुजुकी के क्रिकेट. आणि या दरम्यान डायरेक्ट हिटचा प्रयत्न होता. एक धाव आली, धापले एकडे वाढला जाईल. पहिलं षटक आपण पाहूया. पहिलं षटक या दरम्यान जे संपले गेले. डीप फायनल क्षेत्ररक्षक, शॉर्ट फायनल सुद्धा क्षेत्ररक्षक सलमान कागदीसाठी. गोलंदाज तयार, उजव्या हाताने मारा. हो, हा चेंडू सुरेख, हा चेंडू सुरेख. डॉट बॉल अतिशय महत्वाचे आहेत. खूप मोठा प्रेशर आहे. देऊन ठेवण्याची तयारी आहे, कदाचित वाढून सुद्धा दिले जातील संघाला. हो, समोरच्या बाजूला चेंडू डीप लॉंगच्या दिशेने चेंडू सीमारेषेच्या बाहेर. आणि प्रेक्षकांमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे खेळाडू आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. उत्कृष्ट प्रेक्षक. आणि हा ही चेंडू मात्र डॉट.